नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शारदीय नवरात्र उत्सव चालू होत आहे. नवरात्री देवीची उपासना करण्याचा पर्व आहे. घटस्थापना हा नवरात्रीचाच आत्मा आहे. घटस्थापनेमुळे आपण देवीचे स्वागत करतो आणि आपल्या घरात शक्ती, शांती आणि समृद्धी आमंत्रित करतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी काही जणांकडे देवीची मूर्ती प्रस्थापित करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात. या कलशालाच घटस्थापना म्हणतात. एकदा कलश स्थापन केला की ती पूजा हलवत नाहीत आणि नवरात्री देवीपुढे अखंड नंदादीप लावला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते. त्या घटाला वेगवेगळ्या प्रकारच्या नऊ दिवस माळा घातल्या जातात. तर यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापना असणार आहे. तर घटस्थापनेला प्रतिपदा तिथी एकवीस सप्टेंबर रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर प्रतिपदा तिथी समाप्त बावीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल. म्हणजेच प्रातःकालीन शुभमुहूर्त हा सकाळी सहा पंधरा ते आठ तीसपर्यंत असणार आहे आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा पाच ते बारा त्रेपन्न असा असणार आहे. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य पाहूया. आपल्याला ज्यामध्ये घट बसवायचा आहे यासाठी एखादी परडी, एखादी टोपली किंवा मग एखादं ताट घ्यावं. त्यानंतर मातीचं बोळकं किंवा मडकं घ्यावं. विड्याची पाने, लाल धागा, सात प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, पाच फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल दिवा, ला लाल वस्त्र, दिवा, फुले, हार, अगरबत्ती, धूप, रांगोळी. मात तर आपण घटस्थापना कशी करायची ते पाहूया. सर्वप्रथम आपण देवघरात एक लाल वस्त्र अंथरून त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव धुवून स्वच्छ मांडावे व त्या देवांची पूजा करून घ्यावी. मग बाजूला एका परातीत तांदूळ ठेवून त्याच्यावर सेपरेट कलश स्थापन करावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्यांची पाने, नारळ ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावं. त्यानंतर घटस्थापनेसाठी एखाद्या परडीत किंवा एखाद्या ताट्यात माती घ्यावी. यामध्ये सात पाच प्रकारचे धान्य पेरावीत. त्याच्यावर थोडीशी माती टाकावी. कलशात पाणी घालावे. त्यात ना नाणे नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावून कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घट घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप दीप लावून अगरबत्ती करावी, नैवेद्य दाखवावा व शेवटी देवीची आरती करावी. एकदा घट बसल्यावर नवरात्र संपेपर्यंत त्याची काळजी घ्यावी. रोज थोडे थोडे पाणी शिंपडावे. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घालावे. अखंड नंदादीप चालू ठेवावे. देवीची त्रिकाल पूजा करावी. नैवेद्य अर्पण करावा. अशुद्धतेत पूजा करू नये. नवरात्रीत सात्विक आहार घ्यावा. घटस्थापना ही केवळ एक विधी नसून श्रद्धा, भक्ती आणि ऊर्जेचा संगम आहे.
नवरात्रीत व घटस्थापनेच्या वेळेस केलेला मंत्र उच्चार सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. हा विधी सुख, शांती आणि समृद्धीचे दार उघडतो. नवरात्र उत्सव नवरात्र उत्सव घटस्थापना हा सोहळा भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने भरलेला असतो. घटस्थापनेची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.